कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आज मंगळवार दिनांक 17 डिसेंबर 2024 रोजी खेड तालुका प्रभारी तालुका प्रमुखपदी श्री दत्ताराम भिलारे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सदर नियुक्तीपत्र दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार व रत्नागिरी जिल्हा प्रमुख संजय कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत देण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख श्री विजयराव जाधव, खेड तालुका महिला संघटिका सौ अंकिता बेलोसे तसेच आजी माजी शिवसैनिक, युवा सैनिक, पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
2024च्या विधानसभेच्या निवडणुका होऊन गेलेल्या आहेत आणि कुठंतरी कार्यकर्त्यांच्यामध्ये जी पडझड झालेली आहे त्याच्यातनं पुन्हा उभारी घेण्याकरता काय पदभारामध्ये आपण बदली केलेली आहे. त्याच्यामध्ये सन्मान्य जिल्हाप्रमुख संजयरावजी कदम साहेब आणि उपजिल्हाप्रमुख मी स्वतः या तालुक्यामधला तालुका प्रमुखाचा पदभार वंदनीय बाळासाहेब ठाकरे निर्माण केलेली शिवसेना त्या पक्षाचे उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे तालुका प्रमुख म्हणून प्रभारी चार्ज आम्ही दत्ताराम वामन भिलारे यांच्याकडं सुपूर्द केलेला आहे की जेणेकरून पुढच्या संघर्षाच्या काळामध्ये शिवसेना पक्षाला उभारी आणण्याकरता एक सक्षम तालुका प्रमुख असावा अशी आमची सगळ्यांची संकल्पना तयार झाली आणि त्याच्यातून त्यांना ते आम्ही हे पद त्यांना बहाल केलेलं आहे. मी भविष्यात त्यांना सांगेन की आपण या पदाला योग्य न्याय द्या, चांगला संपर्क वाढवा, सर्व कार्यकर्त्यांच्याकडं संयमानं वागा अशा पद्धतीची सूचना देऊन.